Hello, welcome back to our couple channel. खूप दिवसानंतर म्हणजे दोन आठवड्यानंतर वगैरे असं आम्ही व्हिडिओ शूट करायला घेतले आणि इंट्रो तर मी एकटी करते, अवी तोपर्यंत अंघोळीला गेला. सकाळ सकाळच हॉटेलला जाण्याआधी हा आम्ही व्हिडिओ शूट करतोय आणि व्हिडिओ काय असणार आहे already you guys know from the thumbnail. पण काय आहे, एक मिनटं एकच मिनटं दाखवते. मी हे असे आणून लपवून ठेवले एका कोपऱ्यात, का तर जे की Biscuit गेस challenge आहे त्यातलं अवीला काही माहिती नाही. म्हणजे मी कोणते बिस्किट आणलेत काय तर त्याला माहिती नाही आहे. त्यातले दोन तीन असे आहेत जे रेग्युलरली आम्ही खातो, सो त्याची टेस्ट त्याला माहिती असणं पॉसिबल आहे. पण बाकीचे असे आहेत ज्या ज्याच्याबद्दल त्याला काहीच माहिती नाही आहे, त्यामुळे मी ते एकटीनं गपचूप आणलेत. आणि आता तो फ्रेश होऊन आला की मग मी त्याच्या डोळ्याला पट्टी बांधेन आणि मग त्याला विचारेन की काय म्हणतात ते, ह्या बिस्किटची टेस्ट गेस कर. ओके, ॲक्च्युली हा व्हिडिओ घेण्यामागचं कारण असं की मी खूप विचार केला की काय शूट करावं काय शूट करावं. मग मी इंस्टाग्रामला एक स्टोरीसुद्धा पोस्ट केली की एखादा फनी कंटेंट आम्हाला सजेस्ट करा किंवा असं आयडियाज द्या. पण त्यामध्ये माहिती आहे काय आलं भरपूरशा प्रमाणात की तुम्ही कसे भेटला, तुमचं कशी तुमची रिलेशनशिप कसं होतं, असा सगळा क्वेश्चन होते. पण त्याबद्दलसुद्धा आम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, पण तो एवढा लवकर नाही बनवायचा आहे. सो त्या टॉपिकवर आम्हाला एवढा लवकर असा व्हिडिओ बनवायचा नाही आहे. कारण असं की आता अगदी कमी ऑडियन्स आहे, म्हणजे एवढ्या काही मोठे सबस्क्रायबर नाही आहेत आणि एवढ्या कमी ऑडियन्समध्ये तो टॉपिक चांगला असणार आहे. सो मला तो नंतरला ठेवायचा आहे, म्हणून तो एक टॉपिक आहे जो ज्याच्यावर आम्ही व्हिडिओ नाही बनवले आहेत. ह्याचा आन्सर देण्याचं कारण असं की जर का ते प्रश्न विचारणारे लोक हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना असं नको वाटायला की आम्ही सांगूनसुद्धा वेगळा टॉपिक घेतला असं. म्हणून तो टॉपिक आपण नंतर काहीतरी घेऊ जेव्हा आमचे मे बी एक हजार दोन हजार असे सबस्क्रायबर होतील. सो त्यानंतर तो टॉपिक आम्ही नक्की घेऊ. पण आजसाठी हा मजेशीर असा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ओके अवी ये
हा. चालतो ना.
ये रे लवकर, मी कधीपासून सेटअप लावून ठेवलाय
पावणे नऊ वाजले, अर्धा तासात रेडी.
तरी पण ह्या पसारा मागचा कसा दिसतोय बघ.
कोण?
हे स्टँड कपड्याचं राहू दे ना.
मी काय करू?
गाईज, it's पावसाळा आणि पावसाळ्यात ना घरात हे असंच असतं, कपडे बिपडे सुकायला टाकायला, कळलं? मी इथे अशीच म्हणजे जस्ट श कप आंघोळ करून केस वगैरे वॉश करून अशीच थांबले, फक्त चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावले. पण आता अवी कसा येतो ना कॅमेरासमोर ते बघा तुम्ही. ओके, आणि मग तुम्हाला कळेल की जास्त रेडी व्हायला कोण टाईम घेतं ते, रेडी व्हायला जास्त टाईम कोण घेतं ते. सर प्लीज या ना. आविष्कार सर
हो ना.
प्लीज तुमचा मेकअप छापअप रेडी सगळं करून झालं असेल तर या लवकर. नशीब आमचं चांगलं आहे अवी, नशीब की पाऊस पडत नाही आहे, नाहीतर ना व्हिडिओची सगळ्या वाट लागली असती. त्याला काय करू शकतो, थोडं मागे घेऊ, पण नाही मागे घेऊन अजून जास्त दिसतोय, थोडं इकडेच घेऊ का? ठीक आहे, आता तुम्ही समजून घेऊ शकता जरा, कारण पाऊस पडतोय, बाहेर कपडे सुकू शकत नाही आहेत, त्यामुळे फॅन खाली असं स्टँडवर कपडे सुकत घालावे लागतात. ही प्रत्येक घर घर की कहाणी आहे, if I am not wrong. किती वेळ मी अशीच चालते यार, हा माणूस कधी येणार आहे तोपर्यंत मी माझी मस्त तयारी बियारी करून बसली असती. अवी ये ना यार, बघ ना मी अशीच येऊन थांबले व्हिडिओ शूट करायला, आणि तू कधीपासून. आता मी बघाच, मी मुद्दाम हा ना रॉ मटेरियल शूट करते आधीचं, कळेल तुम्हाला. बघा आता
गेस्ट आहे, कपडे नको घालायला.
कपडे नको का, बघा आता बघताय तुम्ही,
उठ. काय केलं पण नाही चालेल.
काय केलं पण नाही, पण बघताय तुम्ही कसा आलाय तो. का बस दिसतंय ना, स्टार्ट केलेलं आहे ते ऑलरेडी.
स्टार्ट तरी कर. माझी फिरतेच काय इकडे तिकडे.
अरे पण मी तुला असं बिस्किट भरवणार तर असं साईडने नाही भरवू शकत, तुला कळणार कसं? सॉरी, तुला कळलं नाही पाहिजे.
तर याला इथून बाजूला करतो.
अरे ते असू दे, त्याचं काय नाही, मी सांगितले ते काय आहे ते. अशी मला वाकून वाकून व्हिडिओमध्ये यावं लागेल, थोडासा नाही घेऊ शकत मागे.
असं क्रॉस घे, इथं घेतो, इथं राहतो आणि इथून भरवू शकतोस.
काय आणि
भरवायला काय अशी भरवाय बिरवायची कशाला चायनी घेतली? एक प्लेट घे आणि त्याच्यामध्ये मला काय
आ, तू ओळखणार बिस्किटवर असतं काय, त्या ब्रँडचं नाव काय ते.
मग ते असं भरवायची काही गरज नाही आहे. माझ्या हातात द्यायचं इथून, इथं मी काय त्यात करणार.
हा भरवाय, पण तू डोळे बंद करून ठेवशील?
डोळे बंदच आहेत माझे.
नाही डोळे बंद,
हा मी डोळे बंद करेन का? डोळे बंद करून राहीन मी.
बघा.
हो
ठीक आहे, थांबा पाच मिनिटं. काय इंट्रो बिंट्रो सगळी सुरुवात कधी सकाळीच केली मी व्हिडिओची, तुझी वाट फक्त बघत होती, तरी पण तू एकदा welcome back म्हण, असं काय तू म्हणशील म्हणालीस तर.
ठीक आहे, बसा. Welcome back to our channel.
वा काय miss biscuit biscuit challenge म्हणजे कोणत्या ब्रँडचं बिस्किट आहे तुला ओळखायचं आहे.
आता आपण कोणता करणार आहे ते biscuit channel, म्हणजे मला ओळखायचं आहे कोणता आहे ते, बरोबर ना?
आज तू काहीतरी चांगला दिसतोयस त्यामुळे.
आहे काय नजर लावू नकोस.
बरं, मी जी बिस्किट बिस्किटचा पुडा काढला की तुला डोळे बंद करायचे आणि टेस्ट असं नाही तू डोळे बंद उघडलेस तर कळेल डिरेक्टली इकडे, त्यामुळे आता तू डोळे बंद कर.
हम्म हम्म मग हां बंदच आहे.
मी पहिलं बिस्किट काढते जे असणार आहे ते.
हां हम्म दे, भूक लागले, दे दो भाई.
गपरे बघा, डोळे उघडू नकोस कारण का मला ते जरा उभं राहून जमलं नसतं मागे.
हम्म नाही दिसत नाही मला, काय टेन्शन घेऊ नको.
ओके थांब, तुम्हाला मी दाखवते. हे अवी बघा नकोस हा, हे हे बघा, हे कुठचं बिस्किट आहे तुम्हाला कळलं ना?
अरे मला दिसतच नाही तर मी काय करू?
आम्ही फ्रंटने व्हिडिओ शूट करतो, जरा समजून घ्या.
हम्म.
गेस.
हे कुठलं बिस्किट आहे गोड गोड?
<laughs> ह्यातले दोन तीनच बिस्किट असे जे तू डेली खातोस, बाकीचे तुला म्हणजे नॉर्मली आपण खातो असं.
मी बिस्किट खातच नाही काही. हे बघ, याचं नाव मला एक्झॅक्ट माहित नाही, पण याचा पुढा असा चौकोनी असतो बलबन सारखा.
हा
त्याचं नाव मला माहित नाही. त्याच्या बाजूला वाटतं वरती वाटतं साखरची कोटिंग असते का त्याच्यात, होय ना?
नाही
मग नाही मला माहिती आहे कुठल्या ते. टेस्ट तर ठीक वाटली पण हम्म, म्हणजे माहीत नाही, खरंच नाव नाही माहीत, नाव नाही माहीत, खरंच नाही माहीत.
नाही बघ. हम्म?
होय, फॅ रॅम फॅमजॅम काय वगैरे असं जिमजॅम मग नाही माहीत.
एवढं तरी कळलं तुला की हे क्रीमचं बिस्किट आहे?
हा तशा प्रकारचं आहे.
हा नाही ना?
हम्म.
चल मग डोळे उघड, बघ बिस्किट कुठचं आहे.
Bounce,
तुला माहिती नसेलच, मला माहिती होतं,
what is this brand bro?
दाखवलं होतं मी, पण त्याला तुला माहिती नाही हे बिस्किट.
हे बिस्किट बघितलंच नाही मी कधी.
तिकडे बघू नकोस, वरती बघ.
हम्म.
बिस्किटचे पुढे मी खाली लपवून ठेवले आहेत.
हो का?
मी आता ही अशी ना एक एक बिस्किट वाया जाणार आहेत, ती सर्व समोर ठेवून देते.
हम्म.
डोळे बंद कर आता, मला पटकन जो पण हाताला लागेल तो घेते.
हम्म.
हा हा तू ओळखू शकतोस हा अवी.
भूक लागली याच्यानंतर मी खाणार. हा दिसत नाही काय पण ओळखीन खाल्ल्यावर.
नाही मग तू खा, तुला आवडतं बिस्किट आहे, तू ओळख ओळखशील.
चहा पण पाहिजे होती का?
गपरे आता चहा बी नको. हे ओळखशील आणि हे तू ओळखलं पाहिजेस हा अवी. ही तुझी फॅ फेमिलियर टेस्ट आहे ही.
कसली फॅम फॅमिलीवर कसली? सगळे बिस्किट सेमच लागतात मला.
चल परत एक बाईट घेऊ शकतोस.
बघू हातात दे.
हा हातात दिलं तर तुला कळणार, म्हणून तर हातात देत नाही ना मी.
हे पार्ले आहे.
नाही अवी, पार्ले नाही आहे रे, पार्ले एवढं बेसिक टेस्ट नाही आहे त्याची.
टायगर, टायगर आहे.
आ <laughs> मी म्हटलं की नाही, आम्ही दोघं पण ना हा बिस्किट पुढे जास्त खातो. जर का खायचं असेल तर, म्हणजे जेव्हा कधी खाऊ तेव्हा हाच बिस्किट खातो जास्त, आम्हाला हे जास्त आवडतं दोघांना बिस्किट.
काय मी खातच नाही कधी, लहानपणी खाल्लेलं तेव्हा तर आठवत नाही. म्हणजे टेस्ट थोडीफार लक्षात आहे.
हा चल ओके, डोळे उघड आता. टायगर बरोबर आहे, एक पॉइंट मिळालेला आहे तुला.
Thank you.
पुढचं पुढचं मी सुजले सुजलेली वाटते ना हवी मी,
कोण नाही, पण मी तुझ्यापेक्षा गोरा का वाटतोय?
कारण का मी काही तयारी न करता बसले.
आणि मी काही तयार नाही केलं, मी फक्त केस विंचरून आलो आहे.
पण हा व्यवस्थित फ्रेश होऊन मस्त सेट झालाय, म्हणजे केस वगैरे छान सेट केलेस म्हणून तू मस्त वाटतोयस.
हम्म.
आणि मी बघ अशीच हेअर वॉश करून जस्ट बसले मॉइश्चरायझर लावून. काय माहिती, आम्ही दोन आठवड्यानंतर हा व्हिडिओ शूट करतोय, त्यामुळे गावी गेलो होतो, मस्त रिलॅक्स झालो होतो आणि त्याच्यामुळे साहेबांचे आमचे कलर टोन जरा मस्त झालेले आहे.
काय सांगते, उलट अजून काळा झाला तर उन्हात फिरून फिरून वाढीत.
पण तू बघ ना उलटा, तू मागचा व्हिडिओ चेक कर ना आताचा व्हिडिओ चेक कर, तू उलटा चांगला दिसतोयस या व्हिडिओमध्ये. आणि एवढी लाईट पण नाही आहे समोरून, म्हणजे तसा काळोख आहे पावसा पावसामुळे. पुढचा घेऊ,
पुढचं घे. नाही,
डोळे बंद कर.
डोळे बंद. ओके.
ही सेम टेस्ट आहे पहिल्या ह्याच्यासारखी. बिस्किट तुला मी हातात देते यावेळेस, <clears throat> हातात देते, चल हे घे ओळख.
दे.
अरे दाखवलंय मी, थांब थांब थांब, बघू नकोस, मी नाही दाखवलंय.
हे काय आहे?
ओके हां Guess guess.
गोलवाला
हा माहिती आहे तुला. मग एक क्लू देते, जे मगाशी बिस्किट गेस केलंस ना त्याचंच थोडंसं सेम बिस्किट, त्यातलंच थोडंसं असं मागचं पुढचं व्हर्जन.
माझं मला याचं नाव नाही माहिती. ब्लॅक कलरला पुढे येतो बरोबर, गोल राऊंडेड, आणि याच्या आतमध्ये थोडं थोडंसं चॉकलेटचे नट्स असतात.
हा नाव सांग.
नाव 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 माहितीच नाही ना, विषयच नाही ना.
अरे तुला माहिती आहे, दोन दोन शब्द आहेत या बिस्किटच्या ह्याच्यामध्ये, एवढं सांगते तुला. दोन शब्द आहेत, एक शब्द नाही,
दोन शब्द.
दोन शब्द आहेत.
क्रॅक नाही, हे नाही, क्रॅक नाही, नाही आठवत यार.
अरे happy happy
Happy happy happy happy happy.
<laughs> हा हॅपी हॅपी.
पण ब्लॅकवाला बरोबर बोललो ना.
तर गेस बरोबर केलं म्हणून तुझा मी एवढं हे केलं ना, तरी पण ह्याला मिळतात किती? आपण ह्याचा पॉईंट देऊया ह्याला.
झिरो.
ए झिरो कसे, एक टायगर गेस केलाच नाहीस का?
मग हम्म
नेक्स्ट बंद करा. आ
चाय पाहिजे.
चाय नाही प्यायची सकाळ सकाळ, चाय कमी करायची असते.
ओके
नेक्स्ट घेऊ?
घे. डोळे बंद कर.
हा बंद कर. अरे यार मी एकच बिस्किट पुढे डबल डबल आणला, तर काय करू?
म्हणजे
शी. आता जरा
त्याला तो अधूनमधून वापरू शकते मला कन्फ्युज करण्यासाठी, कारण काय एवढं मला लक्षात राहत नाही ते.
ठीक आहे, आता अगदी बेसिक, म्हणजे हा तर अवीने ओळखलं पाहिजेच. ओके अवी,
हा हा हा
धर बिस्किट हातात देते तुझ्या.
काय हा गुड डे आहे.
गुड डे नाहीये, गुड डेचं दुसरं version.
Happy happy
Happy happy नाही, दोन शब्द दोन आहेत पण अंकवाला आहे पण.
twenty twenty.
<laughs> पण हे गुड डेच म्हणतात ना ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे. आ
नरम पडले बिस्किट आहे.
काय माहिती डेट वगैरे गेली नाही ना.
काय कुठून आणले, कोणत्या दुकानातून आणलं?
अरे मला हे छोटे छोटे हवे होते, मोठे घेतले तर परत वेस्ट गेले, आपण काही एवढं खात नाही.
बघ जरा खाऊन खा मग. नरम नरम
हम्म बटरचा वास येतो वेगळा.
नरम नरम एकदम नरम पडलेला म्हणजे जरा.
ठीक आहे, आम्ही एकच बिस्किट खाल्लं, बाकी सगळे तसंही वेस्ट होणार आहेत. मी हॉटेलला घेऊन जाणार आहे. तीन बरोबर गेस केले नाहीत. अरे घाम येतो यार, फॅन लाव
फॅन लाव तुला मी.
जा लाव लाव जा.
घाम म्हणजे आता
हम्म मी एकदमच खाली खाली वाटते काय मला?
आता बघ.
हा ठीक आहे, घेऊ पुढचा.
हम्म डोळे दाखवू की दाखवतेस मला?
हा चले, हा डोळे झाक.
डोळे दाखवू.
ओके, हा पण ओळखेल.
हम्म.
बिस्किट हातात देणार नाही पण तुला मी हे, कारण का बिस्किट हातात दिलं की तू लगेच ओळखतोस.
हम्म. ओके, उघडू काय?
नको, उघड.
काय कुठली नरम बिस्किट, काय टेस्टच समजत नाही मला याची. कुठून आणले नकली क्वालिटीची?
नरम कुठे आहे? ओळख.
क्रॅकजॅक
बिस्किट हातात देऊ, ओळखशील?
मारी.
हा
अरे मारी आहे, जर दिलीच नाही, लक्षात नाही आलं मला हे.
हा, तुला फोन आला, जा पिकअप कर पहिला. तुला कट करावं लागेल
यो हात तो का ते
आता. लास्टचे लास्टचे दोनच उरले, बघू नकोस खाली.
नाही, मला दिसत नाही काय आणलं तर नरम पडले बिस्किट आणले काय ते समजत नाही, फालतू एकदम.
ओके, ह्या बिस्किटला काय म्हणतात? हा हे बघा, ह्या बिस्किट ते गप्पे थांब, हे बघ, कळलं?
दागव
आता ह्याला मी हातात देते बिस्किट हे. वेट, तर हात पुढे कर, घे.
पार्ले
पार्लेचं नाहीये,
शेप तसं आहे पण टेस्ट जरा वेगळी आहे.
नाही टेस्ट तुला नाही ओळखू शकत, मला नाही वाटत हा ओळखू शकेल असं आहे.
टेस्ट कशी ओळखणार मी? ऑलमोस्ट सगळ्यांची सेमच असते नाईन्टी पर्सेंट.
नाही रे, असं नाही, मी वेगवेगळ्या फ्लेवर मधले बिस्किट आणलेत म्हणून तर मुद्दाम वेगवेगळं तसं केलंय, सेम नाही आणलेत.
नाही, ह्याची टेस्ट मला कळत नाही.
बिस्किट पुढे बघितलं ओळखशील लगेच?
बिस्किट पुढं कसा बघू, माझ्या डोळे तर बंद आहेत.
हा, अरे म्हणजे बिस्किटचा पुडा दाखवल्यावर लगेच तुला कळेल का की हे तेच बिस्किट आहे?
हां हां हां
बघ आता उघड.
डोळे उघडू.
मिल्की बीस,
मिल्की बीस बघितलं पण नाही बिस्किट ही कंपनी कधी मी.
मिल्की बीसच ना? मिल्की बिकीस काय माहिती, वेगळंच काय नाव आहे, मला पण नाही माहिती.
कुठून कुठून आले नवीन नवीन कंपन्या.
अरे आता भरपूर बिस्किट आले, आधी फक्त मारी आणि गुड्डे ह्यातलं काय नाही, आता मरणाची बिस्किट आहे.
हम्म.
तू अख्खं बिस्किट खाल्लंस हवी, मी तुला अर्ध अर्ध खायला सांगितलं होतं.
मस्त
काय मस्त सकाळ सकाळच. आता बंद कर, डोळे बंद कर.
पित्त होईल मला.
बंद केलेस आता?
हम्म.
ओके,
हम्म.
काय
चांगलं असतं
बघा, हे लगेच ओळखशील लगेच, हे अगदी वेगळी टेस्ट आहे. हा
पण तोंडाला ते पाणी पाहिजे का जरा.
गप्पा एवढूसं पी, सॉरी खा. हा
Fifty fifty.
कसं काय परफेक्ट गेस केलं हवी? मी म्हटलं तू मोनाको वगैरे काहीतरी म्हणशील की काय. आवडतं ना बिस्किट हे?
आवडत नाही मला माहिती आहे, आपण खाल्ला होता.
मोनाको चस्का मस्का चस्का, मस्त बिस्किट असतं हे, मला आवडतं.
मोने कोई fifty fifty
Sorry fifty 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 फिफ्टीच ना?
बघ.
हां, twenty twenty fifty fifty. Okay. आता नेक्स्ट काय घेऊ की नको, कारण का ते सेमच आहे असं मला वाटतंय. आपल्याला ते करायचंय नाही.
I have other work to do.
You don't. आता आज तुला काही काम नाही, तुला डायरेक्ट तीन तारखेला काम आहे. मोठं मग नाही नाही तीन तारखेला तुला काम आहे.
झोपायचं आहे.
आता आज तर दोन तीन दिवस तुला काहीच काम नाही. काय काम आहे तीन तारखेला?
Okay fine.
आ
तीन तारखेला फायनल आहे आपली.
फायनल आहे सरांची.
सुट्टी घेणार आहे मी बाबा तीन तारखेला, मंगळवार आहे.
आ नो, सुट्टी नाही मिळू शकत हवी आपल्याला.
ते नको, मी सांगेन काय करायचं.
नाही. ओके, मी हा पार्ट कट करते. पण आर सी बी फायनलला पोहोचले आणि आमचे सर अतिशय जास्त खुश आहेत. बस यांची ही खुशी फायनलपर्यंत टिकून राहू दे व्यवस्थित. That's it.
हम्म.
काय म्हणताय सर, तुम्हाला वाटतंय का तुमची टीम यावेळेस जिंकेल?
बघूया बघूया, let's see.
पण तशी तुम तुम्हाला काय एवढं असं असं हे नाही आहे की चल तुम्हाला सवय आहे ट्रॉफी नसली तरी. ओके, सो हा व्हिडिओ एक मिनिट. सो हा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो.
अजून एक नाही आहे का एखादं होतं ना अजून एक
काय दाखवते तुम्हाला मी, वेट. हा, मी ही बाउन्सची बिस्किट आधी घेतले.
ते शी.
सो तो मला माहीत
पण याचा फ्लेवर वगैरे समजला नसता मला, घेतली असतीच वेळी तर समजला असतं, फ्लेवर वेगळा होता.
नको, जाऊ दे. मला माहित होतं बाउन्स का, परत क्रीमच आहे आतमध्ये ना, वेगळं काय हे नाहीये, परत ते मजा येणार नाही म्हणून म्हटलं ठीक आहे. सो हा व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. अभि
एंड करू एवढ्या लवकर?
झाला असेल ना पाच सहा मिनिटाचा, अगदी शॉर्ट व्हिडिओ केलाय हा.
शॉर्ट व्हिडिओ.
लवकरच जायचंय आम्हाला परत ड्युटीवर म्हणून सुद्धा. पण आता आम्ही असं एक कन्सिस्टन्सी नवीन मेंटेन करायचं ठरवलेलं आहे की आठवड्यातून चार व्हिडिओ आम्ही टाकू. तीन व्हिडिओ, तीन व्हिडिओ, तीन तीन तीन.
चार दोन ठीक आहे.
ओके, सो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बोला सर.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
एकच वाक्य ना दरवेळेस म्हणतोस तो, विषय पसंत एक वाक्य दरवेळेस म्हणतो.
चांगल्या चांगल्या आयडियाज सांगा कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे कशावरती रिलेटेड आपण व्हिडिओ बनवू शकतो, तुम्हाला पाहायला आवडेल असे काहीतरी व्हिडिओ कंटेंट असं. आणि अजून काय बोलू, सपोर्ट करा खूप सारा. Thank you.
झालं, दोन दोन एक मिनिट शेवटचं वाक्य बोलतोस, सुरुवातीला इंट्रो करतोस आणि गप्प बसतोस.
Then काय बोलू मी अजून?
असं कॅमेराला
ह्या गोष्टी आता म्हणजे ह्या झाल्यात, कॉमन झाल्यात. लाईक करा, सबस्क्राईब करा, सांगणं वगैरे.
हा लाईक ते कॉमन झाल्यात की एवढं.
दुसरं काय सांगू शकत नाही आपण, म्हणून तसं सांगितलं.
दुसरं आपण असं काहीतरी बनवू जो आपला हे असेल, काय म्हणतात,
आपलं आपलं असं म्हणजे आपलं slogan creation.
creation. हा, आप जे फक्त आम्ही म्हणजे आम्ही असं काहीतरी शोधून काढू, बघू. सो चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then <laughs> bye and take care.
Till then bye bye.